वैकुंठदादा पाटील मित्र मंडळ आयोजित जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत आशी उमेश सिंग 10 वर्ष वयोगटात प्रथम आली असून ओपन महिला गटात तिने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. आशी हिला भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील व भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील यांच्यासह मान्यवरांनी सन्मानपत्र, ट्रॉफी व रोख पारितोषिक देऊन सन्मानित केले. माजी कॅबिनेट मंत्री आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात पेण येथील कासार तलाव येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेचे आयोजन वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. 8 वर्ष ते 17 वर्षाखालील मुला मुलींनी गटागटाने यात सहभाग घेतला होता. तसेच खुल्या गटात 50 वर्षापर्यंतच्या स्पर्धकांनी भाग घेऊन पारितोषिक पटकावले. जिल्ह्यातील स्पर्धक हा आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकला पाहिजे आणि स्पर्धकाने आपल्या गावाचे, जिल्ह्याचे, देशाचे नाव उंचवण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यापुढे याहीपेक्षा मोठ्या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार असून स्पर्धकांना पाठबळ देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे, असेही त्यांनी सांगितले. स्पर्धेचे बक्षीस वितरण भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, पेण विधानसभा विस्तारक बाबूराव खेडेकर, नरेंद्र भाई, भूषण कडू, कुणाल पाटील, रविकांत म्हात्रे आदी मान्यवर तसेच मंडळाच्या सदस्यांकडून करण्यात आले. स्पर्धेप्रसंगी उपस्थित पालकवर्ग तसेच क्रीडारसिक प्रेक्षकांकडून स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यात आले. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी विनोद कुठे, सतीश म्हात्रे व वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाने मेहनत घेतली होती.
आपल्या या पेण तालुक्यामध्ये क्रिकेटचे अनेक सामने होतात, कबड्डीचे अनेक सामने होतात आणि सर्व आम्ही राजकीय मंडळी त्यांना सातत्याने मदत करत असतो. परंतु खरं म्हटलं तर पॅरिस ऑलिम्पिक या ठिकाणी पार पडलं आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला पदकांची त्या ठिकाणी निराशा लागली. खरं म्हटलं तर ऑलिम्पिकमध्ये सगळ्यात जास्त पदकांची संख्या असेल तर ती स्विमिंग या सेक्टरमध्ये असते आणि भारतातून स्विमर्स तयार होण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी हे नवीन स्विमर येऊन निश्चितच देशाला नवीन पदक आणतील आणि तशी अपेक्षा आम्ही करतो आणि त्याच्यासाठीच हे व्यासपीठ निर्माण करून दिले असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.